Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
ताई, आता गणेश उत्सव जवळ आलेला आहे. शहरातील अजूनही काही रस्त्यांची किंवा इतर कामं जी आहे प्रलंबित दिसत आहेत, तर काय तुमची भूमिका किंवा काय मागणी आहे?
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव आणि त्यानंतर अनेक सणांचं हा कार्यक्रम सुरू झालेला असतो. एक शहरामध्ये एक उत्साही आणि आनंदी असं वातावरण गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि म्हणून शहरामध्ये जे आता रस्त्यामध्ये जे खड्डे पडलेले आहेत किंवा दगडगोटे पडलेले आहेत, हे सगळं मला असं वाटतं की चीफ ऑफिसर यांनी याच्याकडे लक्ष द्यावं, नगर परिषदेने ते सर्व साफ व्यवस्थित करून घ्यावं. त्याचप्रमाणे गणेशोत्सवामध्ये आपल्या सर्व नागरिकांनी शाडूचा गणपती निश्चितपणे बसवावं की ज्यामुळं पर्यावरण आपलं वाचवण्यासाठी अधिकाधिक मदत होईल. त्याचप्रमाणे चीफ ऑफिसर यांनी आपली नदी ही अधिक स्वच्छ करून घ्यावी. तिथे खूप गवत आहे, पायऱ्यांवर संपूर्ण खराब झालेलं आहे, ते अतिशय स्वच्छ करून घ्यावं आणि संपूर्ण जी गणेश उत्सवाची तयारी तरतूद असते आपल्या सणावारांची ती पूर्णपणे पूर्ण करावी. गणेशोत्सव असा सण आहे की संपूर्ण एक आनंदी असं वातावरण असतं आणि ते अधिक चांगलं राहण्याच्या दृष्टीने प्रशासनाने अधिकाधिक सहकार्य सर्व नागरिकांना चांगल्या प्रकारे करावं. गेल्या पंचवीस वर्षापासून लायन्स क्लब ऑफ लायन्स क्लबच्या वतीने मी अध्यक्ष झाले होते, तेव्हापासून आपण हे संपूर्ण त्याचं जे गणपतीचं जे पडलेलं असतं ते संपूर्ण आपण उचलतो आणि पर्यावरणाची काळजी म्हणून आपण ते सगळी काळजी घेत असतो. ते आपलं नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपलं चांगलं प्रकारे चालूच असतं आणि ते ह्याही वर्षी अतिशय उत्तम प्रकारे चालू राहणार आहे. एकविरा फाउंडेशन, जय हिंद महिला मंच आणि या संघटनेच्या वतीने आपण शहरामध्ये गणेशोत्सवामध्ये अनेक कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये गणेश विसर्जनाच्या कामीसुद्धा आपण प्रशासनाला अधिकाधिक मदत करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतो. त्यामध्ये युवक, युवती, महिला आणि पुरुष सर्वजण सहभागी होत असतात आणि म्हणून ही असं सहकार्य आपण निश्चितपणे करावं. आता रक्षाबंधन उद्या आलेलं आहे. रक्षाबंधनाच्या सुद्धा माझ्या सर्व बंधूंना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देते. रक्षाबंधन हा सुद्धा भारतीय संस्कृतीमध्ये भावा आणि बहिणीच्या प्रेमाचं एक अतूट असं नातं आणि भाऊ आपल्या बहिणीच्या पाठीशी किती भक्कमपणे उभा असतो हे आपल्याला सर्व लग्न कार्य सर्वच ठिकाणी मामाची भूमिका आपण बघत असतो. अशा या सणाच्या निमित्ताने मी सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे अनेक सण आता एकामागे येत येत आहेत. एक आनंदोत्सव आपल्या शहरामध्ये आहे, तो सतत आपण शांतता सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न आपल्या प्रशासनाने करावा अशी विनंती त्यांना या निमित्ताने करते.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.